सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजी नवीन वर्षाचा असल्यामुळे आज भज्यांचा कार्यक्रम करू राहिले बघा. नवीन वर्षाला चांगलं खाण्यास सुरुवात करावी म्हणून असं आजींचं म्हणणं आहे. आणि कांद्याचे भजाईचं नियोजन आहे बघा. कांदे आहे इथं चार पाच. आता आजी जोरदार कापताय, डोळ्याला पाणी नाही बिंदासपणे. आणि एक एक
आता मग काय करतो, जीवाला काचा असल्यावर करायच लागत.
आजींचं म्हणणं ऐकलंच असेल तुम्ही आता. आणि इकडं आपल्याला गुळाचा शिरा शिजताना दिसतो. आणि इथं गुळ ते, ते शिरा आणि इथं रवा भाजून घेतलेला आहे बघा, लाल लाल केलाय मस्त. आणि इथं कांद्याचं टारफळ काढताय आणि व्यवस्थित भजे च-, करणार आहे. आणि आता कडू आली वाटतं डोळ्याला आजीच्या.
आता काय करतो,
आणि द-, मस्त पाच सहा कांदे कापणार आहे, कारण की घरात पाच सहा माणसं असल्यामुळे. आणि चुलीवरतीच हे भजे करणार आहे वाटतं आजी. आणि एवढ्या घाम पण येऊ राहिला त्यांना एवढ्या चुलीजवळ असल्यामुळे. आणि बघू शकता तिथे रपारप कापायचं काम चालू आहे. आणि एका साईडला रवा पण शिकतोय, दोन्ही पण लक्ष द्यावं लागत आहे आजीला. हे बघा व्यवस्थित कालून घ्यायची कोथिंबीर आणि कांदा आणि ते पिठामध्ये आता करायचंय.
एवढे एवढे कवळे उपल्या बोलून नाही घेत गवत.
हे बघा इथं आणलेले आहे.
थांब थोडं मी ना रे,
डाळीचं पीठ कमी असल्यामुळे थोडं पिठा पीठ घेते आजी बाजरीचं.
चव ये चव येते त्यांना.
आजींचं महिना म्हणणं ऐकू शकता, चव पण येते, थोडं गावाचं मिक्स. आणि हे बघू शकता तिथं कमी ना डाळीचं पीठ, त्याच्यामुळं
हा हा दुईच एवढेच एकत्र
एवढेच एकत्र केलं का म्हणजे चव पण येणार आणि चांगले पण लागतो. आणि इथं शिरा केलाय बघा गुळाचा. हे बघा आता डाळीचं पीठ घेतलं घेऊ राहिले आजी. आणि हे भजे करणार आहे आजी नवीन वर्षासाठी सगळ्यांना, घरातील माणसांना. आणि ही मिरची, लाल मिरची आणेल पहा, ती मिक्सरमधून दळून आणेल.
मिक्सरात दळलं,
काय काय टाकलं आजी
हळद टाकली, जिरे टाकले, लसूण टाकला,
बघा, हळद, जिरे, लसूण, मिरच्या.
लाल मिरच्या घातल्या, चव यावा म्हणून लाल मिरच्या वापरायच्या वाळेल, मोठ्या मिरचीनं चव नाही येत. अजून काय बोलू,
हे बघा थोडं तांब्यातून पाणी मिक्सरच्या भांड्यातून घेतलं आणि ते व्यवस्थितपणे पातळ करायचं काम चालू आहे. आणि हे ब-, बटाट्याच्या पेक्षा कांद्याचे भजे स्वादिष्ट लागतात, आजींचं म्हणणं आहे असं.
तिकडे कुठं राहिला
आणि इथून थोडं डाळीचं पीठ पण घेतलंय जास्त आहे बा. अशा पद्धतीने हलवा भज्यांसाठी आजी एवढ्या चुलीमध्ये, आणि थंडीचे दिवस चालू पण चुली जवळ असल्यामुळे घाम पण येतो. आता पहिल्यांदा आजी भाकर करणार, त्याच्यानंतर, अं, हे करणारे भजी. आजोबांना पहिल्यांदा भाकर करणार ते.
हे बघा, आजीने याच्यात तेल टाकले कढईमध्ये आणि आता इथून हे पीठ म्हणजे कांद्याचे आणि कोथिंबीरचे भजे याच्यात पा आता कशा तळताय मस्तपैकी, एकदम स्वादिष्ट होणार आहे.
त्याला तापले का पाहते ना बाबा.
हे बघा, आजी तेल तापलंय का नाही ते बघताय आणि जाळ खूप जोरदार चालू आहे.
पाय भजे खाऊन आता कसे झाले.
आणि तेल खूप जोरात जाळ लावल्यामुळे तापलेलं आहे. आणि भजे, चुलीवरचे भजे खाऊ आपण आज नवीन वर्षाला.
तारीख सांग, तारीख सांग.
हे बघू शकतात, चांगल्या पद्धतीने हात चालतोय आजीचा. इकडून विचारले तिकडे आरामात मस्तपैकी कांद्याचे भजे एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट लागणारच आहे. आणि जाळ पण चुलीला बाग लागलाय.
टाक ना.
कुणी तर दिसायला मस्त करून खातो, नाही खात का?
हे बघा,
पण मग आजच
मस्तपैकी भजे परतलेले दिसताय. काही निकून पीठ घ्यायचं इथं टाकाय, म्हणजे मस्तपैकी तळून निघणारे भजे स्वादिष्ट डिश आहे. आणि इकडे बाबांना द्यायचे जे खाण्यासाठी पा.
बघू द्या.
आणि पहिलं गाणं झालेलं आहे व्यवस्थितपणे जोरात तेल तापून नवीन वर्षाला चांगला पौष्टिक तळलेला भज्यांचा गाणं हा.
खरं टाळणी पाहायची.
बघू शकतात असे भजे. हे बघा, इथे दुसऱ्या गाण्याची तयारी चालू आहे आणि तेल खूप जोरदार तापलेले, लगेच भजे व्यवस्थित निघू राहिले. आणि पहिलं गाणं इकडे. हे बघा, अशा गावरान पद्धतीने असा साजरा केला जातो नवीन वर्षाचा सण. हे बघा, टेम्परेचर खूप वाढले मोबाईलला पण. आणि दुसरं गाणं पण निघतोय.
जरा.
आणि इथे आजोबा खाताय बघा भजे नवीन वर्षाचे. आणि इकडं आजींचं काम चालू आहे भजे काढायचं. मिळूया नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.